पुण्यातील कोंढवा परिसरातील एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बुधवारी दोन जुलैच्या रात्री एक संतापजनक घटना घडली आहे. एका अज्ञात इसमानं स्वतःची ओळख कुरिअर बॉय असल्याचं सांगत जबरदस्तीने घरात घुसून एका पंचवीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार केलाय. एवढंच नाही तर त्यानं त्या पीडित तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढून त्यात मी पुन्हा येईन असा मेसेजही टाईप केला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून आरोपीचा कसून शोध सुरू आहे. पोलिसांची एकूण दहा पथकं आरोपीचा शोध घेण्यासाठी तैनात करण्यात आली आहेत. मात्र शहरात घडलेल्या या घटनेमुळे कोंढव्यासह पुणे शहर हादरले. आसपासच्या परिसरात प्रचंड खळबळ उडाली. हे प्रकरण नेमकं आहे काय? तरुणीसोबत नेमकं काय घडलं? या प्रकरणाबाबत पोलिसांचं काय म्हणणं आहे? या सगळ्याविषयी माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. पुण्याच्या कोंढवा परिसरातील एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये पंचवीस वर्षीय तरुणी आपल्या भावासोबत राहते. ही तरुणी मूळची अकोल्याची आहे. पुण्यातील कल्याणी नगरमधील एका कंपनीमध्ये ती काम करते. तिचा भाऊ कामानिमित्त बाहेरगावी गेल्यामुळे घरात ती एकटीच होती. बुधवारी दोन जुलैच्या संध्याकाळी साडेसातच्या सुमारास एक अज्ञात इसम स्वतःची ओळख कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये शिरला. कुरिअर बॉय असल्यानं सोसायटीच्या सिक्युरिटी गार्डनं जास्त चौकशी केली नाही. त्यानं त्याला आत सोडलं. त्यामुळे आरोपीला सोसायटीमध्ये सहज प्रवेश मिळवणं शक्य झालं. त्यानंतर तो तरुणीच्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत पोहोचला. बेल वाजवल्यानंतर तरुणीनं दरवाजा उघडला. तुमचं बँकेकडून आलेलं कुरिअर आहे असं त्यानं तरुणीला सांगितलं. मात्र तरुणीनं सेफ्टी डोअर न उघडता हे कुरिअर माझं नाही असं त्याला सांगितलं. त्यावर नीट बघा, हे कुरिअर तुमचंच आहे आणि त्यावर सही करा असा आग्रह त्याने धरला. तो जायलाच तयार नसल्यानं नाईलाजानं तरुणीनं सेफ्टी डोअर उघडला आणि त्यानंतर नको तेच घडलं. माझ्याकडे पेन नाही, सही करण्यासाठी पेन घेऊन या असं त्यानं तरुणीला सांगितलं. ती पेन आणण्यासाठी आतल्या खोलीत गेली. याचाच फायदा घेऊन कुरिअर बॉय घरात शिरला. त्यानं फ्लॅटचा दरवाजा बंद केला. तो तिच्या मागून खोलीत शिरला. त्यानं तरुणीच्या तोंडावर केमिकल स्प्रे मारला. यामुळे तरुणी बेशुद्ध झाली आणि यानंतर आरोपीनं तिच्यावर अत्याचार केला. एवढ्यावरच न थांबता अत्याचार केल्यानंतर तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढला आणि त्यासोबत मी पुन्हा येईन असा एक मेसेज लिहिला. एवढंच नव्हे तर घडलेल्या घटनेबाबत कोणाकडेही वाच्यता केली तर मी हे फोटो व्हायरल करेन अशी धमकीही लिहून ठेवली. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. काही वेळानं शुद्धीवर आल्यानंतर पीडित तरुणीला मानसिक धक्का बसला. तिनं हिंमत एकवटून घरच्यांना घडल्या प्रकाराची माहिती दिली. तसेच त्यानंतर कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन घडलेल्या घटनेची माहिती देत तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध सुरू केला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे शाखेची आणि स्थानिक पोलिसांची तब्बल दहा पथकं अज्ञात आरोपीच्या शोध मोहिमेसाठी तैनात केली आहेत. हाय प्रोफाईल सोसायटी असल्यानं या ठिकाणी जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजही ताब्यात घेतलं असून त्याचा तपास सुरू आहे. सीसीटीव्ही तसेच पीडितेच्या मोबाईलमधून मिळालेल्या फोटोंच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जातोय. पुणे शहराचे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार घडलेल्या घटनेनंतर पीडित तरुणी मानसिक धक्क्यात आहे. तिच्या जबाबासाठी महिला अधिकाऱ्यांची मदत घेतली जाते. तरुणीवर ससून रुग्णालयातील ट्रॉमा सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत. सीसीटीव्ही कॅमेरे, पीडितेच्या मोबाईलमधून मिळालेले पुरावे या आधारे आरोपीचा शोध सुरू आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची पाच आणि स्थानिक पोलिसांची पाच एकूण दहा पथकं आरोपीच्या मागावर असून त्याचा कसून शोध घेण्यात येतोय, अशी माहिती पोलिसांनी दिली. तसेच कुरिअर बॉय म्हणून आलेला तो आरोपी नेमका कोण होता आणि तो पीडितेला आधीपासून ओळखत होता का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. आरोपी सापडल्यानंतर या प्रकरणात कोणते धक्कादायक खुलासे होणार हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान ही घटना नामांकित हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये घडल्यानं सोसायट्यांच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कोंढव्यात घडलेल्या या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.